लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. इचलकरंजी विधानसभेचे अपक्ष उमेदवार विठ्ठल चोपडे यांनी प्रचाराला उशिरा सुरुवात करून सुद्धा मतदारांच्या मनावर गारूड घालण्यासाठी कल्पकतेची कास धरली आहे. शहरातील महत्त्वाच्या पाणी प्रश्नाचा मुद्दा बनवत चोपडे यांनी प्रस्थापितांच्या विरोधात रणशिंग फुंकले आहे. त्यामुळे चोपडे मतदारांच्या अपेक्षांचे प्रतिनिधी बनले आहेत. शहराच्या समस्यावर थेट भाष्य करणाऱ्या प्रचार गीतामुळे तर त्यांनी थेट जनतेच्या भावनांना साद घातली आहे. या गाण्याच्या प्रचारामुळे चोपडे यांची लोकप्रियता सोशल मीडियाच्या माध्यमातून झपाट्याने वाढत असून त्यांच्या प्रचाराची पोच लक्षणीय प्रमाणात विस्तारली आहे. एकूणच चोपडे यांचा प्रभावी प्रचार आणि लोकांशी थेट संपर्क साधण्याचे नवे तंत्रच त्यांच्या प्रचाराचे प्रमुख अस्त्र ठरताना दिसू लागले आहे. विठ्ठल चोपडे यांच्या प्रचाराची कल्पकता आणि समाजाभिमुखता लक्षवेधी ठरली आहे. शहरातील गंभीर पाणी प्रश्नावर त्यांनी लक्ष केंद्रित करून तो प्रचाराचा मुख्य मुद्दा बनवला आहे. इचलकरंजीतील नागरिकांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत असलेल्या पिण्याच्या पाण्यासह रस्ते, गटार, ट्रॅफिक, भटकी कुत्री आदी समस्यांना उचलून धरल्यामुळे चोपडे हे मतदारांच्या थेट हृदयाशी जोडले गेले आहेत. त्यांच्या प्रचारगीताने तर शहरातील समस्या आणि जनतेच्या व्यथा प्रभावीपणे व्यक्त केल्या आहेत. या गाण्याला मिळणारा प्रचंड प्रतिसाद चोपडे यांना विधानसभेच्या विजयाकडे नेण्यासाठी इतर उमेदवारांपेक्षा वेगळा ठरवत आहे. चोपडे यांच्या प्रचाराचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी पारंपरिक प्रचार पद्धतीपासून काहीसे दूर जात आधुनिक व प्रभावी तंत्राचा वापर केला आहे. सोशल मीडियावर त्यांच्या गाण्याने लोकांना आकर्षित केले असून त्यांच्या प्रचार मोहिमेचा संदेश घराघरात पोहोचला आहे. या गीताचे बोल थेट आणि स्पष्ट असल्याने तो चर्चेचा केंद्रबिंदू ठरला आहे. लोकांच्या दैनंदिन समस्यांना प्रखरपणे मांडून आणि आधुनिक माध्यमांचा वापर करून जनतेच्या जवळ जाण्याचा चोपडे यांचा प्रयत्न यशस्वी होत आहे. त्यांच्या या वेगळेपणामुळे मतदारांच्या मनात त्यांच्याबद्दल विश्वास वाढत आहे. यामुळे आगामी महानगरपालिका निवडणुकीतही त्यांचे स्थान आणखी मजबूत होऊ शकते. चोपडे यांची कल्पकता आणि दूरदृष्टी यामुळे त्यांच्या प्रचाराची व्याप्ती फक्त प्रचार सभापुरती मर्यादित न राहता विविध माध्यमाद्वारे जनतेपर्यंत पोहोचली आहे. त्यांच्या रणनीतीने त्यांच्या उमेदवारीला वेगळेपण प्राप्त केले असून त्यांच्या प्रचार मोहिमेने राजकीय वातावरण एक वेगळी कलाटणी दिली आहे. ही गोष्ट प्रचाराच्या या यशस्वी तंत्रामुळे अगदी स्पष्ट झाली आहे.
पाईपलाईन म्हणे पाणी नाही तिला. पाणी कुठं मुरलं आहे ठाव जनतेला, पण बोलायची चोरी सारा गुपचूप मामला. रस्त्यावरनं जाताना मोडतो या मटका, जनतेच्या खिशाला बसतो या दणका. रस्त्याचा खेळ झालाय, चोरांचा मेळ झालाय, इव्हेंट करण्यात पाच वर्ष वेळ गेलाय. टुम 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 तुंबलेल्या गटारी, ठीक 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 कचऱ्याचे ढिगारे, बॉम्ब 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 ट्रॅफिकचा गोंधळ, भो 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 कुत्र्याच्या टोळ्या, विकास बोर्डावर जनता रस्त्यावर पड्या पड्या बाता यांच्या.